जैतापूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेह संमेलन. जैतापूर येथे शाळा स्थापनेच्या पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सवाचे औचित्य साधून वार्षिक स्नेह संमेलन सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी शरद भिंगारे, लेखाधिकारी, व्यवसाय प्रशिक्षण संस्था, संभाजीनगर यांनी आपले विचार मांडताना विद्यार्थ्यांवर संस्कार हे प्राथमिक शिक्षकच करतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध गुणदर्शक कार्यक्रम उपयुक्त ठरतात. विद्यार्थ्यांनी विविध कला छंद जोपासावेत असं आवाहन केलं. मुख्याध्यापक बाळासाहेब शेलार यांनी शाळेचे भौतिक व शैक्षणिक गुणवत्तेचा आलेखात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेहमीच करत असते. म्हणून आम्ही वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमात देशभक्ती गीत, गणेश वंदना, शैक्षणिक गीत, गोंधळ, कॉमेडी गीत, कोळी गीत, राजस्थानी गीत, शिवरायांची गीत, लावणी, नाटक, शेतकरी गीत, महाराष्ट्र संस्कृती दर्शक गीत, धमाल मज्जेचे गाणे, लोकगीत, वेस्टर्न सॉन्ग अशा विविधतेने नटलेला रंगमंच हेच कार्यक्रमाचं आकर्षण ठरले. या कार्यक्रमासाठी लेखाधिकारी शरद भिंगारे, सरपंच संगीता केवट, केंद्र प्रमुख सीताराम आहेर, भागवत कल्याणकर, संतोष झालटे, मुख्याध्यापक बाळासाहेब शेलार यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सीताराम बागुल, विजय सोनवणे, नरेंद्र देसले, प्रतिभा पाटील, राजेश परदेशी, गुरुनाथ नाकाडे, नानासाहेब गव्हांडे, मुकेश जाधव, प्रदीप भिंगारे यांनी परिश्रम घेतले. यावेळी शालेय समिती सदस्य, ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. News nine one Marathi Somnath Pawar, Kannada.